तेरा जूनला shashank ketkar याने मुंबईतील filmcity बाहेरील कचऱ्याचा ढीग पाहून एक व्हिडिओ शेअर केला होता. या व्हिडिओच्या माध्यमातून त्याने संताप व्यक्त करत मुंबई महानगरपालिकेकडे तक्रार दाखल केली होती. अभिनेत्याचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला आणि मग त्याच्या तक्रारीनंतर मुंबई महानगरपालिकेच्या यंत्रणेने एका रात्रीत कारवाई केली. मुंबई filmcity बाहेरील कचऱ्याचा ढीग असलेली जागा स्वच्छ केली. याबाबत शशांकने मुंबई महानगरपालिकेचे आभार मानले आहेत.
हाय, हॅलो, नमस्कार नमस्कार. काल filmcityच्या गेटजवळ मला बराच कचरा दिसला. त्याचा मी एक व्हिडिओ शूट केला, इंटरनेटवर टाकला. ती पोस्ट प्रचंड व्हायरल झाली, सगळ्यांनी उचलून धरली आणि माझी तक्रार ही थेट बी एम सीपर्यंत सुद्धा पोचली आणि टू my surprise B M सीनं लगेच त्यावर ॲक्शन घेतली. अ, एका रात्रीत तिथनं सगळा तो कचरा हटवला आणि अ, त्याचा फोटो काढून त्यांच्या ऑफिशियल इंस्टाग्राम पेजवर त्यांनी तो टाकलेला आहे आणि मला सुद्धा त्यात टॅग केलेला आहे. सो खूप बरं वाटतं की जेव्हा आपण एखादी तक्रार करतो, आपला आवाज बी एम सी ऐकतंय. तर तुमच्याही भागामध्ये जर असा कुठे कचरा असेल तर जरूर बी एम सीला टॅग करा. आणि हे फक्त मी आत्ता बी एम सीबद्दल बोलतोय, कारण हे सगळं महा मुंबईत घडलं, पण महाराष्ट्रात किंवा देशात कुठेही तुमच्या भागात जर असं काही घडत असेल तर तुम्ही तुमचा आवाज उठवा, तुम्ही तो तुमच्या महानगरपालिकेपर्यंत पोहोचवा. ते ॲक्शन घेतात, ते सक्रिय असू शकतात, पण अ, ह्या ॲक्शन्सची आता खरंच गरज आहे, कारण हे सगळं माणसाच्या जगण्याशी निगडीत आहे आणि हे राजकारणाच्या फार पलीकडे आहे. तर पुन्हा एकदा B M C, thank you so much. त्या परिसरात पुन्हा अशी घाण होणार नाही याची काळजी घ्या आणि अ, फक्त तोच भाग नाही तर अख्खी मुंबईच आपण स्वच्छ करूया, कारण वरवरचं फक्त कन्स्ट्रक्शन आणि वरवरचे चांगले रस्ते असून उपयोग नाही. कोअरमध्ये, ग्राउंडला, ग्रासरूट लेवलला स्वच्छता होणं, चांगले परिसर मिळणं, चांगल्या शाळा मिळणं, चांगल्या सुखसोयी मिळणं हे गरजेचं आहे. आणि जेव्हा ग्रासरूट लेवलला चेंजेस घडतील तेव्हा मुंबई खऱ्या अर्थाने बदलेल.
तर तुम्हाला याविषयी काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये सांगा.
तर thank you so much.